Welcome to the new episode of the V J Show. Ganpati आगमनची वेळ होते, जवळ आली की ढोल ताशाचे आवाज, त्यांची प्रॅक्टिस सगळीकडे आपल्याला ऐकू येतात. कधीही तुम्हाला अशी मुलं प्रॅक्टिस करताना दिसली तर त्यांना नुसतं थोडं एनकरेज करा, कारण तिकडे लाईट नसतं, पाणी नसतं आणि ते मेहनत करत असतात, स्वेट झालेले असतात. तर फक्त तुमची एक जादूची थाप आहे ना त्यांच्या पाठीवर, म्हणजे मस्त करताय छान, बस एवढं बोललं फुल एनर्जी येईल त्यांच्यामध्ये. तर एनर्जाइज देम. आणि चला तुम्हाला दोन मस्त टीमशी भेट करून देतो जे खूप प्रॅक्टिस करतायत. भेटूया टीमला. महाराष्ट्रातील धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सवामध्ये ढोल ताशाची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. ganesh chaturthi असो की नवरात्री, वातावरणात कसा जोश भरते, त्याच्याशिवाय उत्सव म्हणजे अधुराच वाटतो, है की नाही? महाराष्ट्राची समृद्ध सांस्कृतिक विरासतची गूंज म्हणजे Dhol Tasha. Dhol Tasha जिवंत इतिहासाचा हिस्सा आहे. मी टीम बरोबर टाइम स्पेंड केला, ते कसे इन्स्ट्रुमेंट स्टोअर करतात आणि कशी जंगलात प्रॅक्टिस करतात हे एक चॅलेंजच आहे. आणि खरंच मोबाईल लाईटमध्ये ती प्रॅक्टिस अंधारात मी बघितली. Hats off to the team. हां सर.
मी गणेश भोसले, राणा शिबडीचा.
हां हां
आमच्या Mangalmoorti ढोल पथक दोन हजार सहा साली आम्ही चालू केलं होतं. त्यावेळेस खूप इथं या जागेवर आम्हाला ढोलचे वगैरे एरियामध्ये ढोल भेटत नव्हते वगैरे शिकायला, प्रॅक्टिस करण्यासाठी वगैरे.
हां हां
तर आम्ही एक संकल्प ठेवला की आपल्या आपल्या पोरांमध्ये आपण एकोपा जपण्यासाठी वगैरे, तर आम्ही एक ढोलचे तयारी करू आणि आपल्या एरियात काय पोरं वेगवेगळ्या जागी राहतात ते समजा सगळे एकत्र येतील, त्या निमित्ताने सगळे एकजुटीत राहतील, करतील आणि एक त्या पोरांचे एकोपा राहून आपण एक काहीतरी निर्मिती करू, चांगली पोरं सोबत राहू.
मस्त
त्या दिवशी आम्ही सुरुवात केली होती. सुरुवातीला त्या साली आम्ही जवळपास चार पोरं होतो आणि हे दुस हे छोटे तेव्हा साधारणतः एक अकरा ते बारा वर्षे होते त्या त्या कालांतरात. तेव्हा आम्ही सुरुवात करून आमचं तर स्टार्टिंगला तीन ढोल आणि दोन ताशे या हिशोबाने आम्ही सुरुवात तेव्हा केली होती छोटेपणामध्ये.
मस्त. हां हां
आत्ता आमचे साधारणतः बावीस ढोल आणि आठ ताशे ह्या हिशोबाने सुरुवात करून आता आमचे आता मी आता सध्या रिटायर्ड आहे पोरांच्या हिशोबाच्या गोष्टीमध्ये, पण हे आमचा ग्रुप, ही ग्रुप टीम माझे आता ही कंटिन्यू करत आहे छानपैकी व्यवस्थित.
अरे अरे पण तुम्ही खूप मोठी टीम बनवली, व्हेरी गुड. आणि सर तुम्हाला नाव कसं हेच सुचलं?
आम्ही गणपती मंडपात असतो आम्ही, तर बोललो आपण काहीतरी वेगळं गणपतीचं नाव ठेवा, तर म्हणलं हे असं नाव युनिक पाहिजे जेणेकरून इथं कुठं कुठे नसावं. त्याच्या आम्ही मंगळ नाव ठ ठरवलं आणि त्या हिशोबाने आम्ही ठेवलं होतं. तसं आम्ही केलं वगैरे, अजून पण त्यांनी परत कंटिन्यू ठेवलं आहे.
मस्त मस्त सर.
यापुढे आशा करतो ते पुन्हा कंटिन्यू करतील.
नाही नाही, छान छान sir, thank you very much.
आता अध्यक्ष महाराजांना आपण ऐकूया काय बोलतात.
बोलायला.
सूरज, पूर्ण नाव सांगा आपलं.
हम्म. माझं नाव वीरेंद्र जनार्दन किनवटकर.
मग सूरज का बोलतात सगळे?
आता ते कॉमन नाव झालं, सगळे सूरज सूरज
निकनेम आहे त्याचा.
अच्छा, सगळीकडे प्रकाश केलेला दिसतोय.
शब्द निकनेम ठेवले. हा हा, त्याच्यामुळे सूरज नाव बोलतात.
अच्छा, ठीक आहे. ओके सर, सांगा आपल्या टीम बद्दल आणि तुम्ही किती वर्ष वाजवताय?
मला तर आता सध्या दहा वर्ष झाली.
हा हा
आता मी अं, सध्या तर जॉब करतोय. जॉब करून पण वाजवायला येतो, कारण का असं नाही की दोन पैशासाठी, कारण याच्यासाठी वाजवायला येतं की आपला उत्साह आहे, आनंद भेटतो वाजवण्यात म्हणून येतात.
नाही
आता काही पोरं कोण कॉलेजला जातात, कोण जॉबला आहे, कोणी लहान लहान शाळेमध्ये, तरी त्यांना उत्साह आहे. पण काही लोकांना असं वाटतं की वाजवणं म्हणजे एक पहिले म्हणजे एक शब्द आहे की मांग बोलतात, म्हणजे वाजवणं ते मांगासारखे वाजवतात, काय कामधंदे नाही पोरांना.
नाही नाही असं कोणीच बोलत नाही.
नाही नाही, म्हणजे असे काहीच्या काही असे असे
म्युझिकला म्युझिक आणि स्पोर्ट्स हे ड्युटी करून जो करतो ते खूप महान लोक आहेत, हे लक्षात ठेवा.
नाही, म्हणजे आता काही कितीतरी घरच्या लोकांना वाटतात की पोरं वाजवायला जातात, हात पुढं फोडून येतात, पण ते उत्साह आहे त्यांच्या अंगामध्ये, जी कला आहे ते दाखवण्यासाठी ते येतात. असं नाही की
नाही नाही, एवढी संस्कृती जुनी जपली आहे ती खूप मोठी गोष्ट आहे.
ना आता तिथं आम्ही जपतोय. आता पहिले तर जास्त पोरं होती, आता परत थोडी कमी झाली, त्याच्यामुळे परत नवीन पोरं भरती केली. हळूहळू सगळ्यांना नवीन नवीन शिकवतोय, आता नवीन पोरं तयार करतोय. आता पहिले तर ठीक आहे, अजून आहे पोरं, पण ते जॉबला जातात, तरी त्यांना कधी टाईम भेटला तर कोण नाईटला आहे, कोण डेला आहे, तर जे वेळ काढून सगळे वेळेत येतात.
हा, मस्त.
बोल.
माझं नाव नेमिनाथ पांडुरंग किनवटकर आहे.
हा,
मी जवळजवळ दहा ते बारा वर्ष Mangalmoorti या ग्रुपमध्ये वाजवतो. ॲक्च्युअलमध्ये Mangalmoorti मित्रमंडळ नाव आहे आणि पोरं असे दोन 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 पोरं येतात. मग ते बोलतात की आम्हाला वाजवायचं आहे दादा, थोडंसं आम्हाला शिकवा. मग आपण ते कन्वर्ट करतो त्याच्यामध्ये, या दोघं जणं, या दोघं जणं. मग त्यांना घेऊन घेऊन बारा ते पंधरा टाके अशा आपण लावतो सहजासहजी. आगमनच्या ऑर्डरीला जास्त टाके लावतो. आणि कसं त्यांना शिकवणं ही खूप मोठी कला आहे.
नाही नाही, खरं आहे. अं, नवीन लोकांना शिकवणं हा कंटाळ्याचं काम असतं, पण ते तुम्ही डेव्हलप करता मुलांना, ते खूप चांगली गोष्ट आहे.
आणि पोरांना शिकवण्यामध्ये रस्त्यावरती वाजवणं, प्रॅक्टिसमध्ये वाजवणं हा वेगवेगळा उद्दिष्ट होतो.
अरे खूप ते ढोल कमरेला बांधून ठेवणं आणि कंटिन्यू वाजवणं चॅलेंजिंग आहे खरंच.
कमीत कमी दोन ते तीन तास.
आणि मला वाटतं गणपती ज्यावेळेस पाच तास वाजवत असाल.
पोरं
हो, पाच तास.
पाच ते हां चार पाच तास
ते प्रॉपर रनिंग असते, रनिंग एका जागी आपण थांबत
बापरे,
चार पाच तास सहज होतात.
नाही.
आणि पोरांच्या सगळ्यांच्या हात सोबत बसणं, त्यांना हां, ते करावं लागतं.
टीम वर्क पाहिजे, बरोबर आहे. प्रॅक्टिस आणि टीम वर्क, बरोबर.
बरोबर.
Okay sir, thank you.
Thank you.
रॉबिन शेख आहे आणि मी सी बी डीला राहतो, सेक्टर दोनला आणि मी सि सिवडा जॉब करतो आहे. आणि मी हा एक दोन हजार एकोणीस टू थाउजंड नाईन्टीन त्या टायमीपासून ढोल वाजवतो आहे.
हां हां
मला हा ग्रुप दोन हजार दोन हजार सतराला भेटला. मी त्या टायमीला मला काही येत नव्हता.
अच्छा.
मग मला संजय भेटला, सूरज भेटला, नेहमी भेटला.
हां हां.
त्या त्या टायमाला यांच्याकडं दोन ते तीन ढोल होते. <clears throat> अठराची जी टाकी होती त्या टायमीला. मग ते घेऊन काटे बिटे घेऊन आता कुठं बसून आम्ही शिकायचो अर्धा अर्धा म्हणजे. मग त्यानंतर आम्ही
खरंच तुम्ही जागा पण सॉलिड शोधली जंगलात, कोणाला डिस्टर्ब नाही.
<laughs> नाही, डिस्टर्ब काय कसं आहे, आम्ही ह्या साईडले पण करत होतो, पण त्या टायमाला ना लई कंप्लेंट पण केली आम आमच्यावर.
<laughs>
मग पोलीस आले, आमचं सामान घेऊन पण गेले, चौकीमध्ये गेले. आम्हाला दो लई म्हणजे लई त्रास झाला आहे.
अरे
<clears throat> मग त्यानंतर आम्ही जंगलात गेलो, कारण ते कधी कधी लास्ट टायमाला त्या पण त्या टायमाला पण पोलीस आलते, मग वॉर्निंग भेटली. असं तर लई म्हणजे ते वेगळी गोष्ट आहे. पण जी आमची आता ग्रुप आहे, अजून आम्हाला मोठी करायचं आहे. आता आमच्याकडं fifteen to twenty five something टाकी आहेत आणि दहा बारा ताशे पण आहेत.
मस्त. हां हां.
आणि अजून आम्हाला म्हणजे एक टार्गेट फिक्स अचीव करून ठेवायचं आहे. म्हणजे आज हा वर्षी एवढे पोर आहे ना, नंतर नेक्स्ट वीक नेक्स्ट इयर आपल्याला अजून वाढवायचं आहे. म्हणजे Mangalmoorti ना अख्खा नवी मुंबईमध्ये ना पाहिला पाहिजे की Mangalmoorti चं नाव आहे असा.
मस्त. Very good sir, thank you. हां.
मी श्रेयस बनसोडे, मी कॉलेज करतो सेकंड इयरला B S C I T आणि मी पार्ट टाईम जॉबसुद्धा करतो.
अरे वा, खूप छान.
हो, आणि मी Mangalmoorti ला पाच वर्षापूर्वी जॉईन झालं, म्हणजे माझा आहे पाचवं वर्ष आता. मी पाच वर्षामध्ये मी इथे ताशा शिकलो, ढोल शिकलो, आमच्याकडे घंटा असते ते शिकलो, सर्व शिकलो.
अच्छा अच्छा.
कारण की आमच्याकडे संजय दादा असले, सूरज असले, प्रभुल असले, ते खूप सपोर्टिव्ह आहेत आमच्याकडे, सर्व सपोर्ट करतात, चांगले मित्र आहेत.
हां.
मी जेव्हा इथे आलो तेव्हा मी नवीन होतो या एरियात. मी आधी शिरोणे गावात राहत होतो. मी इथे आलो, मला हे Mangalmoorti ग्रुप भेटलं, तर Mangalmoorti मधून मला नवीन मित्र भेटले आणि सपोर्टिव्ह मित्र आहेत की मदत वगैरे करतात, सर्व गोष्टीत पुढे असतात, की टीम स्पिरिट आहे.
हो हो. मस्त. हां, टीम स्पिरिट आहे, नो डाऊट.
हो, प्रत्येक गोष्टीत ते जे असतात पुढे असतात, सुख असो का काय असो, प्रॉब्लेम असो कुणाला काही, तो पुढे असतो आमच्यासोबत. आणि मग आमच्यासाठी सर्वात पुढे तर सूरज असतो. कधी त्याला कॉल करा, तो आपल्यासाठी हजर असतो, कारण की आमचा अध्यक्ष आहे तो.
हां, खरं आहे. मस्त.
तो ताशा मास्टर सुद्धा सुद्धा त्याला मला आधीच ताशा वगैरे येत नव्हता वाजवायला, तर त्यांनी मला मारून मारून वगैरे ताशा शिकवला आहे.
तुम्ही चांगलं वाजवता आता, मी बघितलं.
ते त्यांनीच शिकवलं ते आता आम्हाला.
मस्त मस्त. Thank you.
Thank you.
Thank.
माझं नाव आहे प्रज्वल सुनील सावंत. मी मी सेक्टर नाईन एनमध्ये राहतो आणि म- मी आहे सातवीमध्ये.
हा हा
मला ढोल वाजवायला खूप आवडतं आणि मी ढोलही चांगला वाजवतो आणि मी समजूत पण अशी घेतो, जशी ढोल जसे वाजवतात त्याच्यावरतीच फोकस करतो बासरी.
वा वा, मस्त मस्त. हा भाई,
माझं नाव संजय चौधरी. मी राहायला आगळीमध्ये, पण आधी इथे गावस्करलाच राहायचो. तर यांचं मी खूप लहान असताना हा ग्रुप चालू झाला होता. तर तेव्हा मला काही जास्त जमत नव्हतं, मी फक्त बघून बघूनच शिकण्यात आलो आहे. तर मी यांच्यासोबत फक्त काट्या वगैरे पकडून इकडे फिर तिकडे फिर आम्ही ऑर्डरला वाजवायला जायचो. मग त्याच्यानंतर मी हळूहळू ताशा वगैरे शिकायला लागलो. मग ताशानंतर मग हे जे मोठे मोठे भाऊ वगैरे होते, मित्र होते, ते त्यांनी ग्रुप सोडला. मग आम्ही काही मित्र एकत्र होऊन मग परत तो ग्रुप बंद नको व्हावा म्हणून आम्ही पुढे पुढे तोच वाजवायला चालू केलं आणि त्याला कंटिन्यू करता करता मग आम्ही आता सर्व मित्र एक सर्व सेक्टरचे मित्र इकडचे तिकडे सर्वांची ओळख आहे, तसे मित्र आम्ही एकत्र करून आता ग्रुपला खूप मोठा केलं आहे.
मस्त ग्रुप आहे. हा,
आणि त्याच्यामध्ये आमच्याकडे आता सध्या बावीस ढोल आहेत. आता मला तर वाजवता वाजवता तरी पण त्यामध्ये जवळजवळ दहा ते अकरा वर्ष झालेत वाजवते कंटिन्यू.
हा, मस्त मस्त, कंटिन्यू ठेवा, व्हेरी गुड.
ग्रुपला कधी हे नाही होऊ दिलं.
हा हा,
सर्वात जुना आता मीच राहिलो याच्यामध्ये, तर बाकीचे कंटिन्यू करतीलच काही वर्षांनी, मी पण जाईल.
अरे वा. हा हा.
आणि त्याच्यामध्ये बघता बघता आता आमच्याकडे काही आहेत नवीन नवीन मुलं जे शिकू नाही शकत आहेत, तरी पण आम्ही त्यांना प्रयत्न करतो की चांगले शिकून ग्रुपला अजून पुढे कंटिन्यू ठेवतील आणि आमचा ग्रुप अजून वाढत राहावा आणि त्याचं आम्ही चांगल्यात चांगली संस्कृती जपून आमचं वाद्य चांगल्याच प्रकारे वाजवत वाजवत आम्ही बाप्पाचं आगमन थाटामाटात करू दरवर्षी.
हा, लहान लहान शाळेतली मुलं पण जॉईन झाली आहेत, मस्त आहे,
धन्यवाद.
मस्त मस्त. अं, सूरज सर, मी ऐकलं तुम्ही आर्टिस्ट पण आहे.
हा, तर लहानपणापासून आवड आहे म्हणून ड्रॉइंग बनवत राहतो.
नाही नाही, खूप छान.
कामात पण वेळ नसतो, कामात पण टाईम द्यावा लागतो, प्रॅक्टिसला पण.
हा,
तर दोघांमधनं टाईम काढून आता ही कला साधूया.
नाही नाही, छान छान. नाही नाही, आर्टिस्ट लोकांची मी खूप कदर करतो आणि अं, बरं झालं या बहाण्याने तुमची भेट झाली. Thank you very much. चला मित्रांनो, अजून एका टीमला भेट देऊया. त्यांनी सीवूड्सला ज्वेल ऑफ नवी मुंबईच्या गेटपासून जवळजवळ दीडशे मीटरवर जागा शोधली आणि प्रॅक्टिस करतात. चला भेटूया त्यांना.
मागचं आहे ना, उचल ना.
हे टीम लीड आहेत आणि he is engineer. Sir, आपलं नाव सांगा तुमचं.
बोल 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 भूषण. हर्षल दरेकर.
हा, हे इंजिनियर आहेत and he is a team lead. त्यांना विचारूया. सर, आपलं नाव काय
भूषण कांबळे.
आणि तुम्ही काय वाजवता
कॉन्सेप्ट.
आणि काय करता?
काय नाही, आता इन्स्ट्रुमेंट्सच वाजवतो अजून सध्या तरी, तेच चालू आहे.
अच्छा अच्छा.
सीझन आला ना आमचा आता सध्या म्हणून.
नाही, बाकी असं कॉलेज किंवा नोकरी?
कॉलेज आणि जॉब करतो.
अच्छा अच्छा, व्हेरी गुड. आणि सर, ही टीम बनली कशी, म्हणजे एवढी लोक गोळा करणं वगैरे?
आता फ्रेंड्स फ्रेंड्स होतो, आम्ही ठरवलं की एक बँजो खोलायचा, स्वतःचा काहीतरी करायचं, स्वतःचा बँजो करायचा, काहीतरी करायचं ठरवलेलं की
हा. आणि ही जागा कशी निवडली, रिमोट प्लेस? <laughs> कारण इकडे
की अचानक झाली, पोरांच्या डोक्यात होती की इथं करायची प्रॅक्टिस, तिथं पोरांचं येणं जाणं असायचं की आपण इथं काहीतरी करू, त्याच्यामुळे झालं आता ते.
हा हा नाही नाही, मस्त, सगळी मुलं चांगली वाजवतात.
हा,
आणि यावर्षी कोणत्या गणपती बरोबर तुमची बुकिंग आहे?
आमची आता तरी दहाचे दहा दिवस बुकिंग आहे सध्या. कोपरखैरणे, सायन, वडाळा, वेगळ्या वेगळ्या जागी आहे.
अच्छा, वेगवेगळ्या जागी. ओके.
आता बघू काय होईल ते.
अरे मस्त. आणि नवरात्रीला पण वाजवता का तुम्ही?
हो, नवरात्रीला पण आता म्हणजे आता बुकिंग होईल, आता स्टार्टच होतील जसे गणपती संपल्यानंतर मग नवरात्रीची बुकिंग स्टार्ट होईल.
Okay sir, thank you very much. Sir, आपलं नाव काय?
माझं नाव वेद आहे.
अच्छा, आणि काय करता सर तुम्ही?
मी कॉलेज करतो, शिक्षण करतो.
अच्छा, काय सायन्स, कॉमर्स?
कॉमर्स कॉमर्स सेकंड इयरला आहे आता.
अच्छा अच्छा. आणि तुम्ही कॅसिओ तर चांगलं वाजवता, अजून कोणते इन्स्ट्रुमेंट्स वाजवता?
बाकी इतर काही पण, रोटो झाला, ताशा झाला, ड्रम झाले, वाजवतो मी.
अरे वा. आणि सर, तुमच्या ग्रुपचं नाव काय?
आई जगदंबा म्युझिकल बीट्स.
छान छान. सर, आपलं नाव काय आणि तुम्ही काय करता?
भावेश पेडणेकर. मी आता अभ्यास करतो एटमध्ये.
एट्थ मध्ये?
हां.
अरे वा. आणि कोणतं इन्स्ट्रुमेंट वाजवता?
मी आता तर रोटो वाजवतोय.
रोटर. आणि दुसरं पण तुम्ही वाजवत होता, ड्रम पण वाजवता?
ते Tasha Tasha.
Tasha. Okay okay, thank you very much. खूप छान वाजवता तुम्ही. सर, आपलं नाव?
आकाश कांबळे.
अच्छा, आणि काय करता तुम्ही?
कॉलेज.
काय कॉमर्स, सायन्स?
कॉमर्स.
अच्छा अच्छा. आणि कोणते कोणते इन्स्ट्रुमेंट वाजवता?
मी ड्रम वाजवतो फक्त, ओनली ड्रम.
अच्छा, ड्रम वाजवता, व्हेरी गुड. सर, आपलं नाव?
माझं नाव हरप्रीत जर्मनजीत सिंग.
अच्छा, आणि काय करता तुम्ही?
हा, मी आता सध्या कॅश आता कॉलेजमध्ये आता अकरावीला आहे.
हा हा, अरे वा. आणि काय कॅसिओ तुम्ही छान वाजवता, मी रेकॉर्डिंग केली आहे, मस्त वाजवता, कीप it up.
हा, आता माझं पहिलं वर्ष आहे ह्यो.
मस्त मस्त, छान छान, मस्त.
अजून मी शिकतोय. Thank.